मुदखेड येथे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना स्वाक्षरी मोहीम कार्यक्रम संपन्न. मुदखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे दिनांक 22 सप्टेंबर 2024 रोजी माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र राज्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष माननीय खासदार सुनील तटकरे, महिला प्रदेशाध्यक्षा माननीय सौ रुपालीताई चाकणकर या सर्वांच्या आदेशान्वये नांदेड जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष इंजिनियर विश्वंभर पवार व महिला जिल्हाध्यक्षा माननीय सौ पूजाताई व्यवहारे डोंगरगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुदखेड शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक या ठिकाणी माझी लाडकी बहीण योजना, लेक लाडकी, मुलींना मोफत पदवी शिक्षण, अन्नपूर्णा या सर्व योजनेची माहिती दिली व तालुक्यातील गाव खेड्यातील विविध भागातून आलेल्या महिलांनी स्वाक्षरी अभियानात स्वाक्षरी करत महायुती सरकार व अजितदादा पवार यांचे विशेष आभार मानले. यावेळी मुदखेड शहराध्यक्ष महिला माननीय सौ रुक्मिणी कुंचटवाद, महिला जिल्हा उपाध्यक्ष नांदेड माननीय अनुसया डोंगरगावकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुदखेड शहराध्यक्ष माननीय मोहम्मद बुरान, मुदखेड कार्याध्यक्ष माननीय शंकर पाटील गंडर्स, तालुका उपाध्यक्ष मुदखेड माननीय प्राध्यापक ढगे, जिल्हा उपाध्यक्ष ओबीसी माननीय गजानन बोडके, सोशल मीडिया जिल्हा उपाध्यक्ष नांदेड माधव पाटील डोंगरगावकर, सोशल मीडिया तालुका अध्यक्ष भोकर माननीय सचिन सुंकळेकर नांदेकर व तसेच सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
आज जे आपण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना माहिती देत स्वाक्षरी मोहीम घेतलेली आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, त्या योजनेचा सर्व तळागाळातील महिलांना भरपूर म्हणजे चांगल्या प्रमाणात लाभ मिळाला. एक त्यांच्या चेहऱ्यावर एक स्मित हास्याने बघायला मिळालं. आज सर्व महिलांमध्ये आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं आणि आज इथं आम्ही स्वाक्षरी मोहीम जी मुदखेड तालुक्यामध्ये राबवत आहोत, चांगला प्रतिसादही मिळाला. सगळ्या महिलांनी सह्या वगैरे केल्या आणि सगळ्या महिलांचं म्हणणं आहे, ग्रामीण भागातल्या दादांनी ही योजना पुढं 5 वर्ष अशीच चालवावी. त्यांना त्यांच्या संसारामध्ये घर खर्चाला किंवा दवाखान्याचा, हॉस्पिटलचा खर्च वगैरे लोक म्हणतात, टीका करतायत की 1,500त काय होतं, त्या महिलांनी आज दाखवून दिलं. त्यांच्या चेहऱ्यावर जो आनंद बघायला मिळाला तो आनंद 10 लाखामध्ये मिळू शकत नाही, कारण त्या योजनेच्या माध्यमातून त्या महिलेने 1,500मध्ये माझ्या मुलांचा खर्च असेल किंवा शाळेचा असेल, एखादी फीस असेल, दवाखान्याचा खर्च, मेडिकलचा खर्च, अनेक घर खर्चाला उपयोगी आलेले आहेत ते पैसे आणि दादांचे धन्यवाद दिले. प्रत्येक महिलेंनी दादांचे आभार मानलेले आहेत. ही योजना दादांना विनंती केली की ही योजना पुढे 5 वर्षे अशीच राबवावी, अशी सर्व महिलांची विनंती आहे. लाडक्या बहिणी कोणाच्या? अजितदादांच्या, अजितदादांच्या.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, अजित दादाचा, अजित दादा तुम आगे बढ़ो, अजित दादा तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हम तुम्हारे साथ हैं.